सिंधुदुर्ग बाजार समितीच्या मार्केट यार्डच्या इमारतीच्या कामाचा शुक्रवारी पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आलाय. या मार्केट यार्डमधून शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला जाईल आणि खऱ्या अर्थाने बाजार समिती पदाधिकारी व संचालकांची जबाबदारी वाढलेली आहे. पुढील 18 महिन्यात या इमारतीचं काम पूर्ण करत लोकार्पण होण्यासाठी सर्वांना कामं करावे लागतील. या जिल्ह्यावर माझे विशेष प्रेम आहे. येथील काजू बागायतदार शेतकऱ्यांसाठी आवश्यक असलेल्या वाईन निर्मितीचा महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. या 370 कोटी रुपयांच्या काजू वाईन प्रकल्पाला पुढील काळात चालना दिली जाईल. तसंच मार्केट यार्डच्या पहिल्या टप्प्यातील इमारतींसाठी 5 कोटी 66 लाख रुपये लागणार असून त्यापैकी 75% रक्कम ही सिंधुदुर्गमधून देण्यात आली आहे. उर्वरित रकमेसाठी ॲग्रिकल्चर मार्केटिंग इन्फ्रास्ट्रक्चरमधून 1 कोटींची रक्कम देण्याची घोषणा पणन मंत्री जयकुमार रावल यांनी यावेळेस केली आहे. तसंच काजू अनुदानातील एकही शेतकरी अनुदानापासून वंचित राहणार नाही असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळेस खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे, तुलसीदास राव राणे आणि अन्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.